की काय सटवाईच्या मनी आलं की तिनं असा हिशोब काढला. काय सटवाईच्या मनी आलं की तिनं असा हिशोब काढला, या बानूचा लाडू तिनं त्या म्हाळसाच्या ताटात वाढला.
ओहो.
ज्याच्यावर हक्क सांगत गर्व केला, आता त्याच्याच लग्नाला जायचं होतं. ज्याच्यावर हक्क सांगत गर्व केला, आता त्याच्याच लग्नाला जायचं होतं. आणि आपण चापून चोपून नीट केलेलं बाळ दुसऱ्याच्या खुंटीला पाहायचं होतं.
क्या बात है.
खूप मेहनत लागते एका मुलाला मुलापासून माणूस बनवण्यासाठी. आणि मग आपण चापून चोपून नीट केलेलं बाळ दुसऱ्याच्या खुंटीला पाहायचं होतं. मग ठरवलं, जे समोर आहे त्याला थेट भिडायचं.
वा वा.
मग ठरवलं, जे समोर आहे त्याला थेट भिडायचं आणि आपण नाही, जो सोडून गेला त्यांना आपल्यासाठी रडायचं.
क्या बात.
तो एक शेर आहे ना रोहित, की गम हम क्या करे अगर वो हमें ना मिले.
हम्म हम्म.
गम हम क्या करे अगर वो हमें ना मिले, गम तो वो करे जिन्हें हम ना मिले.
वा वा.
मग ठरवलं, जे समोर आहे त्याला थेट भिडायचं, आपण नाही, जो सोडून गेला त्यांना आपल्यासाठी रडायचं. पोटातली कळ जरा दाबून धरली आणि एक साडी ठासून नेसली.
क्या बात है.
पोटातली कळ जरा दाबून धरली आणि एक साडी ठासून नेसली आणि जितके शक्य होईल तितके मेकअप चेहऱ्यावर फासले.
वा वा.
म्हटलं दाखवून देऊ, म्हटलं दाखवून देऊ, बघ तू काय गमावलं, हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं.
क्या बात है.
हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं. पण त्याला तिच्यासोबत पाहून मी कावरी बावरी झाले.
हम्म.
त्याला तिच्यासोबत पाहून मी कावरी बावरी झाले. स्वप्न रंगवली होती, हळदीच्या अंगाची नवरी झाले.
वा.
भानावर आले, डोळे पुसले, मेकअप सारा पसरून गेला. भानावर आले, डोळे पुसले, मेकअप सारा पसरून गेला. फाजील सारा आत्मविश्वास दोन डोळ्यातून घसरून गेला. रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही. आणि प्रेम कोणाचंही असो ते शब्दाला जागत नाही.
क्या बात है. वा वा वा. बहुत बढ़िया.
नजरेस नजर झाली. फॉर्मॅलिटी असते ना, आपल्याला जाऊन गिफ्ट द्यावे लागतं, फोटो काढावा लागतो सोबत स्टेजवर, की नजरेस नजर झाली, डोळे अजिबात हटत नव्हते आणि माझी ओळख करून देताना त्याला शब्दही फुटत नव्हते.
क्या बात.
मग मीच म्हटलं, मी वर्गमैत्रीण, माझं नाव बानू आहे. मग मीच म्हटलं, मी वर्गमैत्रीण, माझं नाव बानू आहे, मी मानलेली बहीण आणि तूच याची जानू आहे.
क्या बात है.
तो जरा हसला आणि तिचा हात हातात घेतला. तो जरा हसला आणि तिचा हात हातात घेतला. एक काटाच रे माझ्या काळजात रुतला.
ओहो.
वेळ मारून नेण्यासाठी मला विचारतो ही कशी आहे. वेळ मारून नेण्यासाठी मला विचारतो ही कशी आहे. म्हटलं तुझ्यासारख्या गोल कपासाठी हीच योग्य बशी आहे.
क्या बात है.
काय करणार, आजही तुझा पडलेला चेहरा पाहवत नाही. आजही तुझा पडलेला चेहरा पाहवत नाही आणि ज्याला आपलं म्हटलं त्याला धीर दिल्याशिवाय राहवत नाही.
क्या बात.
जाताना जेवून जा असं तो सांगून गेला. जेवण खूप महत्त्वाचं असतं, तू बघितलं असेल आल्यावर सगळी गर्दी तिकडे होते. की जाताना जेवून जा असं तो सांगून गेला आणि मग मीही दाबून गुलाबजामुन खाण्याचा निर्धार केला.
बर बर.
पण खरंच सांगू, एक घासही घशाखाली उतरला नाही. एक घासही घशाखाली उतरला नाही आणि तिच्यासोबतचा त्याचा फोटो अजूनही डोळ्यातून ओसरला नाही.
क्या बात है. वा वा.
एकांतात बसून मी त्या सटवाईला विचारत राहते. एकांतात बसून मी त्या सटवाईला विचारत राहते, शीड हरवलेली नाव समुद्रात कुठं ग वाहते.
वा वा.
शीड हरवलेली नाव समुद्रात कुठं ग वाहते.
क्या बात है.